अंबरनाथ तालुक्यातील वांगणी ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना बुरशी लागलेली औषधं देण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय या प्रकरणाची मनसेनं तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे वांगणीत राहणाऱ्या रेणुका शिंदे या तपासणीसाठी रुग्णालयात गेल्या असता त्यांना देण्यात आलेल्या औषधांवर काळे बुरशीयुक्त डाग आढळले त्यानंतर त्या पुन्हा रुग्णालयात गेल्या असता संबंधित डॉक्टर फार्मसिस्ट आणि नर्स यांनी अत्यंत असंवेदनशील वर्तन केलं एक गोळी खाल्ली म्हणून काही मेली असतीस का असं उर्मट उत्तर रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांनी दिलंय एका गरोदर महिलेशी करण्यात आलेली ही वर्तवणूक आरोप मनसे कार्यकर्त्यांनी केलाय या प्रकरणी त्यांनी रुग्णालय प्रशासनाला जाब विचारला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे माझं नाव आहे रेणुका सुनील शिंदे मी चेकअपसाठी आलेली मला उलटी चक्कर आणि ताप होतं तर मी चेकअप करून मेडिसिन घ्यायला गेली तर त्यांनी मला गोळ्या दिल्या तर त्या गोळ्या काळ्या दिसत होत्या काळ्या दिसत होत्या तर मी सिस्टरना सांगितलं की गोळी काळी दिसते तर ते बोलले कुठे दिसत आहेत काळ्या तर मला काळे औषध मग त्यांनी चेंज करून दिल्या त्याच्यानंतर परत आज मी चेकअपला आले चेकअपला आल्याच्या नंतर त्यांनी मला एक डॉक्टर चिल्ले आणि त्यांच्या सिस्टर दोन त्यांनी मला आतमध्ये बोलवलं आणि विचारलं की तुम्ही हे न्यूजला कशाला दिलं म्हणून गोळी काळी आली म्हणून तर ते मला ओरडत होते की एका गोळीने काय होते कोण मरत नाही एक गोळी बातमीच्या स्वरूपातच मला माहिती समजली होती तर रुग्ण शिंदे नावाचा माहिती समजली तर आपण चौकशी केली होती तर ते गंगाधर प्रकार साहेबांना कलवलं होतं का असा असा प्रकार वांगणीच्या पी एस सीमध्ये मध्ये घडतोय त्यावर त्यांनी तात्काळ इथे चौकशी केली होती परंतु आज रुग्ण वापस रुटीन चेकअपला आल्यानंतर त्याचा चेकअप झाल्यानंतर त्यांना आतमध्ये बोलावून जाब विचारला गेला चिले म्हणून कोणतरी मॅडम होत्या डॉक्टर आणि त्यांचे दोन सहकारी होते हे जाब विचारणे कितपत योग्य आहे आणि जाब विचारलं विचार म्हणजे एका गोलीने माणूस मरतो का या भाषेत जर रुग्णांशी बोलणं असेल तर शंभर टक्के या हॉस्पिटलकडे दररोज फेरा मारून बघण्याची गरज आहे परंतु हे वागणीतले राजकारणी आणि समाजकारणी ठेकेदार बनले आहेत त्याच्यामुळे लोकांकडे आणि हॉस्पिटलकडे लक्ष नाही यांचं हॉस्पिटलला कोणताही सामाजिक कार्य करता येत नाही मागे देखील मनसेने आवाज उठवला होता आता देखील या गोष्टीत आपण सोडणार नाही या लोकांना यांची चूक आहे ते यांना त्याची भरपाई भोगावीच लागेल एक माणसाच्या मृत्यूची किंमत यांना समजत नसेल म्हणून नालाइक पण कर झाला हा एक एका गोलीने माणूस मरतोय का ही स्टेटमेंट अयोग्य आहे आणि यांचा निषेध करतोय आणि प्राथमिक पातळीवर चौकशी केली जी काही स्टेटमेंट होती रुग्णाची देखील घेतली रुग्णांनी स्टेटमेंट दिलेली आता आपण यांच्या चौकशीचा फेरा मागे यांच्या लावू आणि शंभर टक्के रुग्णाला न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि या हॉस्पिटलमध्ये जे चुकीचे प्रकार चालतात ते तात्काळ बंद झाले पाहिजे नाहीतर आमदार साहेब यांना खासदार साहेबांना आणि कलेक्टर आणि जे कोणी आपले अधीक्षक आहेत गंगाधर पगारे साहेबांना यांना मी रितसर पत्रव्यवहार करणार आहे आणि वागणीच्या पी एस सीला टाळं लावं जर लोकांना इथे येऊन मरण स्वीकारण्याची ग स्वीकारावा असं वाटत असेल म्हणजे या डॉक्टर लोकांना रुग्ण वाचवण्याचं अद्यापही या भाषेत यांची वर्तणूक आहे ते एकच आरोग्य केंद्र आहे आणि त्याला सुद्धा पावसाळ्यात गलती लागलेली आपण आवाज उठवल्यानंतर त्याला ताडपत्री तात्काळ दोन तीन दिवसात टाकली गेली म्हणजेच राजकारणी राजकारण करण्यात व्यस्त आहेत आणि समाजकारणी म्हणून फक्त त्य मनसेच काम करते या लोकांना लाजा कशा वाटत नाही लोकांच्या घरी मत मागायला गेल्यानंतर लोक यांना हाकलुंका नाही देत हा प्रश्न इथं उपस्थित होत आहे आणि गंगाधर पगारे साहेबांना सांगणार आहोत आम्ही प्राथमिकपणे भेट घेऊन जर वांगणीच्या पीएससी मध्ये जर लोकांना सुखसुविधा भेटणार नसेल तर त्याला ठोका आमची लोक बदलापूरला गेली तरी हरकत नाहीये निवडणूक तीच फक्त तारीख नवी प्रभाग क्रमांक सतरा मध्ये शिवसेनाच हवी प्रभाग क्रमांक मधील शिवसेना उमेदवार सौ कल्पना अशोक गुंजाळ निनाद नारायण करमरकर आणि थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर यांना वीस डिसेंबर रोजी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा